दर्शकमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गोरेगाव पश्चिम येथील उन्नतनगर महानगरपालिका शाळेत आलेलो आहोत. या ठिकाणी अर्ज भरण्याचा, उमेदवारी अर्ज भरण्याचं काम देखील या ठिकाणी सुरू आहे. आपल्यासोबत शिवसेना ज्येष्ठ नेते देसाई साहेब आहेत. देसाई साहेब, आज तुमच्या उमेदवारी अर्ज भरण्याचा पक्ष
आज गोरेगावातले आमचे उमेदवार हे अर्ज दाखल करायला इथे आलेले आहेत आणि त्यांच्याबरोबर असंख्य कार्यकर्ते आहेत, पुरुष आहेत, महिला आहेत, युवा आहेत. हे सगळ्यांची एकजूट बघितल्यानंतर आमचे सर्व उमेदवार गोरेगावातून विजयी होतील याच्याबद्दल आता शंका उरलेली नाही. फक्त पंधरा दिवस आता बाकी आहेत, वेळ कमी आहे, म्हणून मी सर्व कार्यकर्त्यांना आता विनंती करतोय की आता इथून पुढचा एक एक दिवस नव्हे तर एक एक तास हा जनतेशी संपर्कामध्ये खर्च करा आणि जनतेला हे सांगायला पाहिजे की आपली मुंबई जर सुरक्षित ठेवायची आहे, चांगली ठेवायची आहे, तिची प्रगती व्हायची असेल तर एकच नेते हे काम करू शकतात आणि ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे. उद्धवसाहेब ठाकरे यांच्या इतके मुंबईच्या प्रश्नांची जाण दुसऱ्या कुठल्याही नेत्याला नाही असा मला स्वतःला विश्वास आहे. आणि म्हणून मुंबईची जनता या वेळेला पूर्ण विश्वास हा उद्धव ठाकरे आणि त्यांच्या उमेदवारांवर ठेवेल आणि त्या अर्थाने आमचे जे गोरेगावातले सगळे उमेदवार आहेत आज अर्ज दाखल करतायत. पुढच्या पंधरा दिवसामध्ये आम्ही गोरेगावातल्या घराघरामध्ये जाऊन आमचे जे चिन्ह आहे मशाल, हे मशाल चिन्ह यशस्वी करा, त्याला मतदान करा यासाठी विनंती करणार आहोत, आग्रह करणार आहोत आणि त्यासाठी आमची सगळी फौज आज तयार झालेली आहे.
कालपर्यंत आपल्या पक्षात असलेले समीर देसाई हे भाजपात आले.
हे होत असतं प्रत्येक निवडणुकीमध्ये कुणी ना कोणी येतं जातं, ते चालतं. म्हणजे एक प्राणी आहे घोण, त्या घोणाला हजारो पाय असतात, त्यातले एक दोन पाय तुटले तर घोण चालायची थांबत नाही. शिवसेना घोणीपेक्षा प्रचंड आहे,
शिवसेना म्हणजे राष्ट्रवादीचा.
त्यामुळे आम्ही आमची ही जी काही एकजूट आहे त्याच्या समोर हे जे समोर ही गद्दारी केलेले लोक आहेत त्यांच्या ठिकऱ्या उडल्याशिवाय राहणार नाहीत. कारण एकच ब्रँड आहे, तो म्हणजे मुंबईचा ब्रँड ठाकरे ब्रँड.
एकच ब्रँड,
एकच ब्रँड.
अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? शिवसेना म्हणजे राष्ट्रवादीचा.